नमस्कार, मी समाधान वीर. आज आपण वलखेडा येथील शेतकरी काकासाहेब जाधव यांच्या कपाशीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर त्यांनी राघवेंद्र फर्टिलायझरची खते त्यांच्या कपाशी पिकासाठी वापरलेली आहे. तर आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊ. तुम्ही तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
माझं नाव काकासाहेब गोरखनाथ जाधव, राहणार आम्ही वलखेडीचे. आणि मोबाईल नंबर 9763871333.
बरं, तर आता तुम्ही तुमच्या कपाशी पिकासाठी हे राघवेंद्र फर्टिलायझरची खतं वापरली, तर ही कुठली कुठली खतं वापरली हे बघा, बघू शकता तुम्ही.
वृंदावन फॉस आणि भट्टी शेष 20.
हां, म्हणजे वृंदावन भट्टी स्पेशल हे दोन खतं त्यांनी त्यांच्या कपाशी पिकासाठी इथं वापरलेली आहेत. तर तुम्ही ही किती क्षेत्रावरती तुम्ही तुमचे वापरलेली आहे?
3 एकरला वापरला आम्ही.
3 एकरला वापरलं.
हो.
तर याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले कपाशी पिकामध्ये?
रिझल्ट चांगले आहे त्याची, वाढ होती, पाते लागते.
बर, अजून
अजून झाडाची वाढ, काळोखी, हा दिसतो दिसतो.
झाडाची वाढ, काळोखी, त्याच्यानंतर तुमचे पाते संख्येमध्ये वाढ, तुम्हाला फुटवे वगैरे दिसतंय का प्लॉटमध्ये? बघू शकता तुम्ही, तुमच्या समोर प्लॉट आहे, तिथं एकदम जोरात असा प्लॉट झालेला आहे त्यांचा वाला. पाते संख्येत अशी भरपूर वाढ झालेली आहे. इथं पण पाते संख्या तुम्ही बघू शकतात. पाते एकदम झाडाला एकदम खतरनाक, आणि जे पात्याचं रूपांतर कैरीमध्ये करण्याचं कामही हे खत एकदम जोरात पद्धतीने करतं. तर किती तुम्ही 3 एकर, साधारणतः 3 एकर क्षेत्रावरती वापरले.
हा, 3 एकर, 3 एकर.
याच्या अगोदर तुम्ही हे खत कधी वापरलं होतं का?
नाही नाही, पहिल्याच वेळेस.
तर आता पहिल्यांदा वापरलं, तुम्हाला रिझल्ट एकदम सुंदर भेटलेले आहेत.
हो.
बरं, बाकी इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही या खताबद्दल? खत कसं आहे बुवा?
खत एकदम चांगलं आहे, रिझल्ट बी चांगलं आहे, ते एक वेळेस वापरून पाहिलंच पाहिजे.
बरोबर. आता बघू शकता तुम्ही, ते म्हणजे सांगतायत की बुवा तुम्ही सुद्धा तुमच्या कपाशी पिकावरती एकदा ते खत वापरून बघायला पाहिजे, कारण की त्याचे रिझल्ट एकदम सुंदर आहे. आम्ही पाठीमागे एक व्हिडिओ टाकला होता दर्ग्यातला, त्या शेतकऱ्याला पण एकदम टॉपचे रिझल्ट आले होते. तरी पण तुम्ही तुमच्या कपाशी पिकामध्ये राघवेंद्र फर्टिलायझरचं Vrindavan phos, Vrindavan potash, Vrindavan NPK booster या खतांचा वापर करा आणि तुमच्या उत्पादनामध्ये वाढ करा. धन्यवाद. धन्यवाद.